नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माणसाला संपत्तीने फक्त सुविधा मिळतात, पण समाधान आणि सुख नाही. सुख आणि स्वास्थ्य मिळवण्यासाठी आपसातील प्रेम आणि आपल्यांची साथ असणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा एकमेकांना नक्की सहाय्य करा. जीवनात एवढे व्यस्त राहा की पश्चाताप, दुःख, भीती आणि कोणाचा द्वेष करायला वेळच मिळणार नाही. कारण दुःखी तीच व्यक्ती असते जी रिकामी असते. तेव्हा रिकामं न राहता नेहमी स्वतःला कोणत्या ना कोणत्या कामामध्ये गुंतवत राहा. आयुष्य म्हणजे काळाच्या पटावरचं एक नाटक आहे. अमुकच भूमिका पाहिजे म्हणून इथे हट्ट धरून चालत नाही. त्यापेक्षा आपल्या वाट्याला आलेली भूमिका लक्षवेधी कशी करता येईल ते पाहायचं. सुखी व्हायचं असेल तर ते करायलाच लागते. वेळ ही आपल्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवायचं की जिथे आपल्याला जास्त परतफेड मिळेल. आत्मविश्वासाने मारलेली उडी नेहमीच यश देते, मग ती पाण्यात असो वा आयुष्यात असो. सूर्यास्त रोज सिद्ध करत असतो की शेवटसुद्धा सुंदरच होऊ शकतो. तेव्हा तुम्हीही तुमच्या मनामध्ये हे धरून चला की उद्याचा शेवट हा चांगलाच होणार आहे. संयमाने केलेला एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना आपोआप नाहीसा करतो. दुसऱ्याच्या सुखासाठी प्रयत्न करणारी माणसं या जगात कधीच एकटी नसतात. कुणाचा साधा स्वभाव म्हणजे त्याचा कमीपणा नसतो, ते त्याचे संस्कार असतात. अपेक्षा कधीच करू नका की तुमची स्तुती प्रत्येकजण करेल, पण प्रयत्न हा नक्की करा की तुमची निंदा कोणीही करणार नाही. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्याची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे पारदर्शी राहायचं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांचा मुखवटा नकली आहे. जर तुम्हाला वाटले मी एकटा काय करू शकतो, तर एकदा सूर्याकडे पाहून विचार करा. तो एकटाच संपूर्ण जगाला प्रकाश देतो. ज्याने स्वतःला ओळखलं त्याने जगाला जाणून घेण्यासाठी वेगळं कष्ट करायची काहीच गरज नसते. आयुष्य निघून जातं हे शोधण्यात की शोधायचं काय आहे. शेवटी शोध थांबतो तो या निष्कर्षावर की जे मिळालं ते तरी कुठं सोबत नेता येणार आहे. आनंदी असणं याचा अर्थ असा नाही की आपल्याकडे सर्व काही आहे. याचा सरळ अर्थ असा आहे की आपण आपल्या आयुष्यात समाधानी आहोत. आयुष्य वर्तमानात जगता आलं पाहिजे. कोणास ठाऊक भविष्यासाठी राखून ठेवलेलं आयुष्य जगता येईल की नाही. इतरांचा नालायकपणा सिद्ध करण्यापेक्षा स्वतःची लायकी सिद्ध करणं कधीही चांगलं असतं. तेव्हा इतरांकडे लक्ष न देता स्वतःला जास्त इम्प्रूव्ह कसं करता येईल याकडे लक्ष द्या आणि स्वतःचा उत्कर्ष करण्यात वेळ वाया घालवा.
माणसानं पैशापेक्षा जास्त पुण्य कमवावं. पैसा कमवला तर त्याला ठेवायला जागा लागते, तसं पुण्याचं नाही, ते दिसत नाही, पण वेळ आली की बरोबर समोर उपभोगता येतं. कारण कमवलेल्या पैशाचं काम जिथं थांबतं तिथूनच केलेल्या पुण्याचं काम चालू होत असतं. शांत आणि प्रसन्न मन हे शेवटचे असं हत्यार आहे की जे जीवनातील कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना सामोरं जाण्यास सज्ज असतं. फुले नित्य फुलतात, ज्योती अखंड उजळते. आयुष्यात चांगली माणसे नकळत मिळतात. तोडणं हा क्षणाचा खेळ असतो, पण जोडणं हा संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणं सोडून देणं आणि स्वतःवरती काम करणं. जिद्दीच्या प्रवासात शांतता आणि संयम खूप महत्त्वाचा असतो. मन मारून जगण्यापेक्षा मन भरून जगा, कारण इथला मुक्काम केव्हा संपेल हे सांगता येत नाही. डॉक्टर होण्याचा अभ्यास न करता सुद्धा आपल्या घरात एक डॉक्टर असते आणि ती म्हणजे आपली आई. मनासारखं दिवस पाहण्यासाठी मनाविरुद्ध घडणारे दिवससुद्धा सोसावे लागतात. कठीण प्रसंगात न मागता दिलेली साथ नेहमी मोलाची ठरते. जिथे सर्व संपलं याची जाणीव होते तिथं पाठीवर अलगद पडणारा हात हा देवापेक्षा कमी नसतो. तेव्हा चांगली साथ देणारी माणसं ठेवा. आयुष्यात स्वतःचं अस्तित्व दाखवून दिल्याशिवाय कुठेही आपल्या उपस्थितीची दखल घेतली जात नाही. आयुष्याचे सगळे निर्णय आयुष्यावर सोडून दिले तर माणसाला फक्त जिवंत राहता येतं, जगता येत नाही. देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो आणि आपल्या चांगल्या कर्मातला देव कोणाला दाखवण्याची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव एक वेळ टाळला तरी चालेल, पण कर्मातला देव कधीही टाळू नका. एकमेकांना मदत करा. दुःख आणि त्रास ही अशी एक प्रयोगशाळा आहे जिथं तुमच्या क्षमतेची आणि आत्मविश्वासाची परीक्षा घेतली जाते. जगातील सर्वात चांगली भेट म्हणजे वेळ. जेव्हा आपण कोणाला आपला वेळ देतो तेव्हा त्याला आपल्या जीवनातला तो क्षण देतो जो परत कधीच येत नाही. सोबत किती आहेत हे महत्त्वाचं नसतं, पण जितके आहेत ते आपल्या बाबतीत कसे आहेत हे महत्त्वाचं असतं. आपणच पेरलेल्या कर्माचं जेव्हा एक मोठं झाड होतं आणि ते झाड आपल्याला कर्माचं फळ द्यायला लागतं तेव्हा ते फळ गोड असो की कडू, खावंच लागतं.
बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर दिसते. समजदार व्यक्तीसोबत केलेली काही वेळ चर्चा ही हजारो पुस्तकं वाचण्यापेक्षा श्रेष्ठ असते. माणूस वाईट कधीच नसतो. माणसावर जी परिस्थिती येते ती वाईट असते. ते चांगल्या कर्मांनी बदलली जाऊ शकते. वाईट प्रसंगी साथ देणारी माणसं, मग ती नातेवाईक असो किंवा नसो, तीच खरी आपली माणसं असतात. जीवनात वादळे देखील आवश्यक आहेत. तेव्हाच कळतं कोण हात सोडून पळून जातं आणि कोण हात धरून चालतं. तुम्ही चांगले आहात की वाईट याचा विचार कधीच करू नका, कारण जेव्हा लोकांना तुमची गरज असते तेव्हा तुम्ही चांगले असता आणि जेव्हा त्यांना गरज नसते तेव्हा वाईट असता. तुमचा आजचा संघर्ष हाच उद्या तुमची ताकद निर्माण करतो. यश मिळवायचं असेल तर स्वतःवर काही बंधने घाला. इतरांच्या पावलावर पाऊल ठेवण्याऐवजी असं काहीतरी करा जेणेकरून लोक तुमच्या पावलांवर पाऊल टाकतील. लोकांना वाटणाऱ्या एका रात्रीत मिळणाऱ्या यशासाठी कित्येक वर्ष संघर्ष करावा लागतो. हरण्याची काळजी आणि जिंकण्याची महत्त्वाकांक्षा न बाळगता प्राणपणाला लावून लढावं म्हणजे विजय तितकाच आनंददायी होतो आणि पराभव झालाच तर तो तितकासा बोचत नाही. खोटं बोलून तात्पुरती माणसं जमवता येतील, पण पारदर्शक राहून दीर्घकाळ माणसं कमवली म्हणजे तुम्ही जिंकला. समाधानाने तोच हसू शकतो जो दुसऱ्यांचं वाईट कधीच करत नाही आणि चिंततही नाही, आणि तोच चांगली झोप घेऊ शकतो जो इतरांच्या चांगल्याचाच नेहमी विचार करतो. मनात चांगले विचार हे सर्वात स्वस्त औषध आहे. संघर्ष नेहमी दुसऱ्या माणसाबरोबरच असतो असं काही नाही. नको असणारा निर्णय घेण्याची पाळी स्वतःवर आली की स्वतःशीच संघर्ष सुरू होतो. पाठीवरच्या ओझ्यापेक्षा मनावरचं ओझं नेहमीच जड असतं. ते हलकं करायचं म्हटलं तर झेलणारा तितकाच आपलासा असावा लागतो. आणि अशी आपलीशी माणसं कमवायला नक्की शिका. त्यासाठी तुम्ही तुमचा स्वभाव चांगला ठेवा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.